आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. यंदा आषाढी यात्रेनिमित्त लाखो वारकरी लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी एस टीनं पंढरपूरला दाखल झाले होते. वारकऱ्यांच्या सेवेसाठी एस टी महामंडळातर्फे पंधरा जुलै ते एकवीस जुलै दरम्यान सुमारे पाच हजार विशेष बसेस सोडण्यात आल्या होत्या. या पाच हजार बसेसद्वारे एकोणीस हजार एकशे शहाऐंशी फेऱ्यांमधून नऊ लाख त्रेपन्न हजार भाविकांनी सुरक्षित प्रवास केला. यातून अठ्ठावीस कोटी ब्याण्णव लाख रुपये उत्पन्न एस टीला मिळालं आहे. महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांसोबत वाटाघाटी करण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी आणि मुंबई प्रदेश काँग्रेस कमिटी नियुक्त करण्यात आली आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीमध्ये नाना पटोले, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, पृथ्वीराज चव्हाण, डॉक्टर नितीन राऊत, आरिफ खान आणि सतेज पाटील यांचा समावेश आहे. तर मुंबई प्रदेश कमिटीमध्ये वर्षा गायकवाड, अशोक जगताप आणि अस्लम शेख यांचा समावेश आहे. ही माहिती अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. राज्यात सर्वदूर जोरदार पाऊस सुरू आहे. अतिवृष्टीमुळे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मुक्त आणि दूरस्थ अध्ययन प्रशालेच्या आज आणि उद्या होणाऱ्या परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या आहे. विद्यापीठाच्या उर्वरित परीक्षा नियोजित वेळापत्रकानुसार होतील, अशी माहिती विद्यापीठाच्या परीक्षा विभागानं दिली आहे. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर पुणे शहरातल्या दोन हजार आठशेपेक्षा अधिक नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं असून शहरात बचाव कार्य सुरू आहे, अशी माहिती महानगरपालिकेनं दिली आहे. राज्यातील प्रत्येक शासकीय कार्यालयात पात्र उमेदवारांना इंटर्नशिप प्रशिक्षणार्थी उमेदवार म्हणून संधी उपलब्ध करून द्या. मंजूर पदाच्या कमीत कमी पाच टक्के आणि किमान एका उमेदवाराला प्रशिक्षणाची संधी मिळेल यासाठी नियोजन करा, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई इथं दिले. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीचा मुख्यमंत्री शिंदे, युवक कल्याण आणि क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्या उपस्थितीत सह्याद्री राज्य अतिथीगृह इथं आढावा घेण्यात आला. अमरावती नजीकच्या नांदगाव पेठ इथं काल ट्रक आणि कारची धडक झाल्यानं अपघात झाला. या अपघातात दोन ठार तर दोन जण जखमी झाले आहेत. त्यापैकी एकाची प्रकृती चिंताजनक आहे. मृत आणि जखमी व्यक्ती अकोल्यातल्या मोठी उमरी भागातले रहिवासी आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.